चला आता नवरीची तयारी होईल. म्हणजे नवरी भेटायला आली बघा आम्हाला.
काय दे बाई.
आम्ही हे गाईज कसे आहात? I hope मस्त असाल. तर आज आपण आलो श्रुतीच्या लग्नाला. साखरपुड्याची व्हिडिओ तुम्ही बघितलेलीच आहे. तर आपण आता म्हणजे एक वाजलेला आहे आणि श्रुतीची तयारी चालू आहे. तर ती तयारी कशी होते ना आणि साखरपुड्यात आपल्याला लग्नात आपल्याला काय बघायला भेटतं ना ते या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर मजा मस्ती बघा. चला आता नवरीची तयारी होईल. म्हणजे नेल आर्ट चालू आहे बघा.
अरे टेम्पररी नेल आर्ट चालू आहे बघा आमचा. काय करायचा पर्याय नाही.
हे बघा एक दिवसाचा शो.
एक दिवसाच आमच्याकडे वेळ नाही म्हणून जरा सगळी जेवायला गेली.
हा मेकअप होईल आता. सगळी जेवायला गेली ना. हा मग आता हळूहळू आपण तयारी करू.
आधी पोटोबा मग विठोबा हॅलो.
अजून टाइम आहे, म्हणजे लग्नाला तर टाइमच आहे, पण आपण नंतर बघूच कार्यक्रम ना.
आता मी नका पण जुगाड केलाय,
संचिता आहे तर जुगाड होईलच.
टेन्शन घ्यावाचा नाही.
हा पिंकी पिंकी चला इकडं पण चाललंय तयार आहे बघा.
ऐका बघा इकडे.
इकडं पण सगळ्यांच्या तयारी चालू आहे. तिथं क्रीम क्रिम्पिंग चालू आहे.
तिचा तिचा पिशवी आहे.
आता नवरीची तयारी झाली. आता नवरीची करवली आहे, नंतर दाखवीन पूर्ण.
करवली ग करवली ना आमच्या कधी व्हायच्या होतील का?
होतील होतील सगळ्यांना सगळ्यांना एकच आर्टिस्ट पाहिजे, त्याला काय करायचं आपण ना.
क्रीज पडेल क्रीज.
आता श्रेयाची तयारी झाल्यानंतर दाखवू. अजून झाली नाही ना तयारी? नाही झाली.
नाही नाही ग अजून अर्धी आहे.
चला नंतर पूर्ण लुक दाखवीन मी तुम्हाला. आणि इकडं बघा
किती घाई किती घाई. ए ताई आली बघ काय इकडे क्रीम
चल ही झाली क्रिम्पिंग. बारीक बारीक पोरी सगळ्या आमच्या जवळ दिलेल्या आहेत ना, आम्ही सगळ्यांच्या तयाऱ्या केल्या. हे बघ ताई आली बघ. बाबा ताईनी मस्त गजरा घातल्या बघ.
बरोबर तुला ना नको सध्या सांगू.
आ हाय या लग्नाला बरं येऊ ना तू, तुम्ही आल्या दुस गाईजला बोलवा.
येऊ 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 लवकर लवकर या सगळी जण.
तयार झाली. चला काय झाला, चला आता परत काम लागलं आपल्याला.
ये जरा झाला नीट.
चला नवरी आली, थोडस फोटो शूट करून आली आता परत. आता इथं बसल जराशी आणि नंतर परत जायचं आहे.
आलो
नवरदेव काय आला नाही अजून ना. झालं फोटोशूट झाला.
झाला
चला चष्मा चष्मा लावून मस्त फोटो काढायचा ना.
काढलं.
<laughs> चला आम्हाला दिलाय काम नाही ग.
हा
बोल.
आता तू पण तुझे मेकअप कर.
हा आता झाली बहुतेकांची तयारी झाली, ही एकच राहिली आता आमचा.
आपला कंबरता भाड में जाईल जनता का.
इकडं बघा, हे बघा आम्ही दोघीच राहिलो, संचिता आणि मी ना, दोघीच राहिलो.
आणि मी दोघीच राहिलो पण तरी आम्ही वेळेत तयार होऊन येऊ.
हा घाबरू नका.
तुला
नवरीचे हळद कुंकू लावायला घेतलाय आता इकडं, आणि तिकडं फोटो शूट चाललाय.
झाला का? इथं बघा, पाच जणी हात लावा. ताई तुम्ही पण समोर इथं बघा समोर.
इकडं बघा
आता गंठणीला हात लावा द्या.
हे सगळ्या
आता कानाचा पण
लागली ना
आवाज
लावा कानाला.
वरती करा वरती.
येत असेल, नवरा आलाय आता. आणि इकडं ओटी भराचा कार्यक्रम चालू आहे. आता ओटी बिटी भरून घेतील
पान फिरवा जरा, फोटो काढासाठी पान फिरवा.
नवरा आलाय मंडपाजवळ आणि तर तयारी आहे. मेकअप आलं आणि पाहुणे बिवणे आले आता. चला आता ही खाली जातील. आपल्याला एक मेकअप आहे अजून, मेकअप करू आपण आणि नंतर खाली होऊ अजून.
बसा, थंडा घ्या पण.
माईक.
वहिनी थंडा ना, थंडा घ्या.
चला चला, नवरी नवरी नवरी. मग काय तिकडं आता लग्न लागतंय अजून आणि जे आता तयारी चालली, मेकअप आर्टिस्ट रेडी होतंय.
अरे हे बघ झाली थांब, उजेड दे उजेड. हा अरे बिंदी काहीच बिंदी लावू का नको लावू सांगा. कशी दिसते बघ.
दाखवत. हा मस्त मस्त.
हत्ती हत्ती वरतीच उडते.
वरती गेली वरती गेली.
हत्ती हत्ती वरती उडते.
खाली घ्या अजून. हा बस एवढा घे. गाईज मस्त दिसत ना बघा.
लावू हो ना,
मेकअप आर्टिस्ट आहे ना म्हणून टाइम झाला जरासा. लग्न लागतंय तिकडं आणि आमची अजून काय तयारी नाही.
जरा वेळ झाला. बघू आवडलीच नाही तुला.
माझी पण झाली, थांबा. हे दाखव ग, माझी पण तयारी दाखव.
ए हा बघू.
ते पाहिजेनच आम्हाला. काय करायचं सांगा आता तयारी.
नव नवरीच्या ज्यांशी अर्ध ठेवलं
आता बहुतेक टाइम झालाय तरी पण आम्हाला पाहिजे ना.
रिसेप्शनचा. हा
खोल खोलतो कलर दाखव नेल्सचा. हे बघ असं पिंक वालं. आता साडी ब्ल्यू आणि नेल्स पिंक.
ते पण घालायला जुगाड.
जुगाड
अरे आधी साडी पिंक होती, नंतर चेंज.
चेंज केली, चेंज केली.
ओके
तिथंच आहे ना केस लय बारीक आहेत. आम्ही जुगाड केलाय बघा कसा,
ओके. हे हे निघणार का
बघा आता.
इतुसे केसांचा जुगाड केलाय.
माझं? काय ग, हे लावलंच नाही ग. हे माझं कर्ल्स करा रे कोणीतरी.
हे बघा अजून तयारच चालल्या.
नाही निघला आता बरोबर.
ओके बरोबर बरोबर. चला
गाईज, आमचा काय चाललंय बघा आता. यांचा लावता नेल्स, जुगाड चालू आहे नेल्स लावायचा.
हा
यांच्या सगळ्यांच्या तयारी आम्ही केल्या आणि आम्हाला तशा ठेवून गेल्या या.
यास गाईज, आमची तयारी झालेली आहे.
आता आमचा चाललाय जुगाड. काहीच काय करायचं, वाकडं लागतं ते तेवढं
आता यांचं जुगाड बघा बस तुम्ही फक्त, वाकरा तिकरा जुगाड.
काय करत आता वाकडं विकडं
तसं बघितलं तर मॅचिंग मला होत
आणि कशा दिसतात नक्की सांगा,
नको.
हे आहे ना त्याच्या जुगाड.
कमेंट करून नक्की सांगा. बघा मस्ती बघा, मस्ती बघा.
एक क्रिस वाटतील.
आता झालेले आहे रिसेप्शनची वेल.
ते नाही रे बाबा.
गाईज इकडे बघा, आम्ही कट पण नाही केलं. किती घाई झाली आमची मागं. इकडे बघा सगळी गेली आम्हाला टाकून. आम्ही आता कैचीमध्ये कट करणार आहोत आणि नेल पण नेल्स पण लावून घेतले आम्ही आता.
ये पाहिजे पार्सल येतं ना जराकांचा.
आणि
अरे चांगलं
इकडे बघा यांना पण पाहिजे ना, आता कुठून लावायचं, संपलं. गाईज मला कोणी नेल पेंट पण नाही दिली बघा.
ओ अरे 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 अरे,
माझा जुगाड आहे थांबला.
चला मग लग्न लावू, चला.
आहे आहे.
Bye bye.
वैभवीची पण तयारी झाली. मीनाक्षी मीनाक्षी मीनाक्षीची पण झाली तयारी. चला चला निघा आता. या पोरी पण निघल्या आणि आली आपली वंशू.
कशी दिसताय सांगा नक्की.
वा वंशू झाली अण्णा पोट.
टनमार टनमार वेणी बघा गाईज, गाईज वेणी बघा कशी राऊंड मध्ये वेणी घातली बघा चारे बाजून. अर्धा अर्धा तास लागला ही वेणी घालायला आम्हाला, थोडी घाई झाली पण मस्त वेणी घातली बघा गजरा ताई. मस्त दिसत ना. चला चला लवकर चला निघा. हे संचिता अजून किती टाइम करणार आहे सांग.
गाईज मध्ये हार घालू का?
गाईजला सांगता सांगता टाइम होईल, व्हिडिओ बघतील तेव्हा सांगतील, मी आम्ही सांगतो घाला घाला.
घाला का? ओके
चला जायचा, चला.
जायचं चला. आता मी नुसते नख दाखवीन.
हा हवा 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 लागतंय का बघ.
हवा एकाला नाही, हवा नाही लागत.
बादले घेऊन तुम्ही पण मारता जाऊ ना.
काय रे बाई
नवरी भेटायला आली बघा आम्हाला, आम्ही तयारी वेर नाही केली म्हणून.
म्हणजे अजून अजून घे पिन.
चला
बस
गाईज लग्न लागला, आता घाई परत, आता सेकंड तयारी आहे ना.
आता घाई घाई, आता घाई, आता परत घाई, आता सेकंड तयारी करायची आहे.
आधीच आमचा म्हणजे किती टाइमपास झाला.
रिसेप्शन लुक करायचा आता, तर तुम्हाला थोड्या वेळात बघायला मिळेल पाच मिनिटात.
हा आवाज देणार नाही जरासा, कारण पाठी आवाज आहे.
आता मी सारखे नेल्स दाखवणार आहे.
हा चला घे मस्त तयारी करून आम्ही जरा खाली फिरून येतो आता.
चला जा जा जा.
हम्म तुम्हाला परत नवरी कशी दिसते ना, सेकंड लुक तो दाखवणार आहे. लग्न लागला आणि पोरी जेवायला बसल्या आमच्या. चवलीची भाजी, वरण भात, भाजी. चला नवरीची करवली आली बघा. हिचा आपण तयार दाखवलं नव्हती, फुल लुक दाखवला नव्हता, आता आली. आता सेकंड लुक करायचं ना जा म्हणून सगळी आली इथं. आता मस्त तयारी परत होईल, मग ती दिसायला आपल्याला.
बघ त्यांची झाली ना त्यांची काय
हिचा काय चाललाय जियाचा आता तुला बघा.
नखा लावते मी आता, काय नखा बारीक म्हणा.
आता लग्न विग्न लागून झाला आणि आता नख लावायला आले ते नेल आर्ट करत. इकडे काय चाललंय जा बघा ना, व्हिडिओ चाललाय
सात वाजलं. हा करू कर.
फोटोग्राफर. रील्स बनवतो आम्ही, रील्स.
असंच नको ठेवू, लगेच असा केलास ना का मग इकडे नाही असं ठेव काहीतरी, नाही तर चमकी मिक्स करायचं नथ. उघडशी ना करू? दोन सेकंद म्हणजे डोलं
वन.
बघा
बंदच ठेव. Two three start. आता
हेअरस्टाईल दाखव.
हा, गळ्यातला.
हा
बस.
चला रील्स बघा संचिता मेकओवर I डीला जाऊन फॉलो करा आणि बघा.
फोटो काढायचा आहे तुझे परत दुसरी साडी आत्या, दुसरी साडी परत फोटो चांगला ना त्यांनी पटकन करा ना. मी कशी दिसते?
मस्त, आम्ही सांगतो ना मस्त.
बेस्टचे की नाही? मग किती भारी बसलाय आता. करा आता.
ताई
आपला दोघींचा तरी फोटो दे.
घ्या फोटो बिटो चालू आहे इथं. इकडं बघा लग्न लागला आता, सगळे बसले इथं. सगळी पब्लिक आहे इथं, सगळी बसल्या. आता गिफ्ट वगैरे प्रेझेंट पॉकेट हा सगळं कार्यक्रम राहिलाय तो आता होईल. आणि श्लोक आलाय श्लोक.
बस झाला, जास्त झाला. जाय व्हिडिओ लय मोठी आहे.
<laughs> नाही होणार नाही होणार.
चालेल होईल, मी सांगते बघ, लय मोठी व्हिडिओ आहे.
तू होतास कुठं?
वरती गेम खेळतो तो.
गेम केला होता बघ. करवल्या निघल्या हे बघा सगळं चाललंय. फोटोशूट इकडे बघा. त्या साईडला ना जेवणाची तयारी, म्हणजे आता इथला उरकला की सगळी जेवायला जातील इकडं. ही पोरा बघा काय काय असं होतं म्हणा, काय असं होतं सांगा आता.
मी नाही, मी नाही.
काय काय जोक मारलास? काहीतरी मारलास जोक तुम्ही.
मी काय मारू?
या असं होतं, ब्लॉगर आलाय ब्लॉगर आलाय ना, आवाज आला ती दोघा ना बघा मला कसा आवाज आला सांगा.
ही दोघा, ही दोघा
चला लग्नाला आल्या ना मग जा फोटो बिटो काढा जा. आता ब्लॉग कुठं बघाल मग?
युट्यूबला
चॅनलचं नाव माहिती माझे?
नाही माहिती.
नाही माहिती, मग कसं बघशील?
बघू आम्ही टीव्ही बघू.
विचारायला नको तुम्ही मग विचार.
क्षितिजी संजय टीव्ही बघू.
आ
क्षितिजी संजय टीव्ही बघू.
हा फोटोशूट चाललाय. आम्ही पण आता इथं फोटोशूट करणार आहोत, म्हणजे फोटो वगैरे काढणार आहोत. इकडे बघा कॅमेरामॅन आला. अगं बाई इकडे बघ कसं दिसतंय. जा लवकर.
लग्नाला.
लग्नाला आलीस मग चल खाली. ए चल मीनाक्षी चल, यांचं दोघींचा काढ जा. हे बाई यांना दोघींना पण फोटो काढायचा आहे. आता या गेल्या दोघी जणी, नुसतं चान्स मारतात. दे इकडं. चला उतरतोय आम्ही आता.
कॅमेरामॅन नाही काढा.
चला चला काढा. हे बघा हे बघ, हे जा होय गेल्या काय ग? हे काय इकडं आलो घ्या. फोटो बिटो काढलं की नाही?
कारलं कारलं फुट
मग आता जेवाला
बोला कारलं
चला चला.
ही वरमाई.
वर्मा आहे, वर्मा आहेत, माहित आहेत त्या. चला इकडं खाली पण यांचं पोट भरत नाही, मोबाईल मध्ये पण फोटोशूट चाललाय बघा आता.
आमचा काय फोटो खपत नाही.
चला इकडं चाललाय यांचा काम.
डायरेक्ट डबल तुम्ही लावणार आता.
इथे बघ
नक नक
नाचल्या तर नाहीच, आता वरातीला नाचतील ना?
टी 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 T T T वरातीला नाचू काय नाचायला आपल्याला काही एन्जॉयच नाही करायला भेटला.
ना
असं असतं घरात आर्टिस्ट असलं ना की ते त्यांना थोडा एन्जॉय करायला नाही मिळत, पण आम्ही वरात निघताना नक्की एन्जॉय करू भरपूर.
नाही बेटा. हा नक्की नक्की. चला आता निघलच, जास्त काही टाइम लावणार नाही ना.
नाही
भाऊ चाललं. चला जेवायला चालली सगळी. इकडं बघा जेवायला चालली ना.
चाललो जेवायला.
चला हे बघ नवरी आली, नवरी आली, नवरी आली. ती नवरी बघते. नवरी बाई होय जेवायला चाललीस? जा काळजी का, जा काळजी. काय चाललाय रे तुमचा?
नको, ती बघणारच नाही ब्लॉग.
हे आता काहीच बोलणार नाही बघा. गाईज गाईज याचा केस आहे ना, मिनी केलं ना ते कसं दिसतं बघा,
येत नव्हतं पण केलं.
केलं ना कसं तरी. आलो आलो. चला आता आम्ही निघतोय. ही बघ, ही जा हिला नाचायचं आहे, ही नाचली नाही.
मला माझ्या मैत्रिणीने मेकअप केलेला खूप आवडला.
आता एकदा बोलून दाखव, बोलून दाखव आपला.
मी खूप खूप खूप
अरे ते भाषेन.
गाईज मी मेकअप केलाय तो तिला आवडलाय बघा.
परत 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 परत
हे बघा दो सौ सौ पचास डेढ़ सौ नहीं साढ़े तीन सौ कितना है?
परत थांब एक, परत परत.
भाई तेरे को बोला ना इधर नहीं आने का इधर.
चला चला चला. हे बघ आम्हाला काढायला निघले नाही सगळ्या.
मला माकल
पला पला चला. हा हे बघा यांचं- हा मग करू बसले बघा. हा चला आम्ही निघतो आता. हे काय भाऊ आहेत काय बोलता? हा लाईट येते, लाईट लाईट इकडे बघा गाईज, लाईट येतोय आणि दिसत नाही या. हे बघ अनसबस्क्राईबच करशील ना, बाकी काय करशील?
तर गाईज याच्या पुढच्या सर्व व्हिडिओ आहेत ना आपण ॲड केलेले आहेत. संचिताने शूट केल्या, म्हणजे आपण वरातीला नव्हतो, वरातीचा डान्स कसा झाला आणि कशी वरात पोचली ना त्या पुढच्या व्हिडिओ सर्व आपल्याला दिसतीलच. म्हणजे आपण त्यांना सांगितलं शूट करायला, कसा डान्स केलाय ते तो बघा आणि कमेंट करून सांगा.
नाव घ्या आधी, नाव घ्या.